देवेंद्र फडणवीस यांना विनंती करतो, तुमच्या होम डिपार्टमेंटला तो अहवाल आहे, तो अहवाल जनतेसमोर आणावा अशी मी त्यांना विनंती करतो.
फडणवीसांनी उत्तर द्यायला, उत्तर देण्यासाठी त्यांना तुरुंगातला प्रवक्ता लागतो.
Who is Fadnavis? Who is Fadnavis?
महाराष्ट्राचं जे वाटोळं केलेलं आहे.
दम असेल तर कारवाई करा.
गृहमंत्र्यांचा तुरुंगातल्या गुन्हेगारांच्याशी पत्रव्यवहार चालू आहे.
तर तो देवेंद्र फडणवीस आहे, लक्षात ठेवा.
आधी संजय राऊत, त्यानंतर सुषमा अंधारे, मग उद्धव ठाकरे, त्यातच अनिल देशमुख, रोहित पवार, मग नाना पटोले, जयंत पाटील, त्यानंतर भास्कर जाधव, नितीन राऊत, महेंद्र ब्राह्मणवाडे आणि या सगळ्यांचं दिवसभर दळण दळणारे मराठी पत्रकार. सगळ्यांचं टार्गेट एकच, देवेंद्र फडणवीस. दिवसभराच्या बातम्या पाहिल्या तरी हा पॅटर्न सहज लक्षात येतो. वाझेच्या लेटर बॉम्बमुळे महाराष्ट्राच्या राजकारणात भूकंप आला. ज्या माणसाला हाताशी धरून वसुली गँग चालवली त्यानं तोंड उघडल्यावर भल्या भल्यांची झोप उडाली. पण यामध्ये सगळ्यांनी टार्गेट केलं देवेंद्र फडणवीसांना. देवेंद्र फडणवीस यांच्यावर आजपर्यंत भ्रष्टाचाराचा एकही आरोप नाही. ते कधी पक्षाच्या विरोधात जात नाहीत, कुणाला शिवीगाळ करत नाहीत, उलट राजकारणात कुणी शत्रू नाही असंही बोलतात.
त्यांनी ठरवायचा कोणाचा काय क्रमांक. आम्ही कधी कोणाला शत्रू मानलं नाही, आम्ही वैचारिक विरोधक मानतो. त्यांनी शत्रू मानायचं, शत्रू मानावं.
मग तरीही या सगळ्यांचा अजेंडा एकच का? सगळ्यांचं टार्गेट एकच का? कारण जोपर्यंत देवेंद्र फडणवीस सत्तेत आहेत तोपर्यंत यापैकी कुणालाही नात्यागोत्याचं राजकारण करता येणार नाही. यापैकी कुणालाही कोणत्याही लॉबीसोबत हितसंबंध जपता येणार नाहीत. यापैकी कुणालाही काळा पैसा जमवता येणार नाही आणि यापैकी कुणालाही लोकांना अशिक्षित, अडाणी, कमजोर आणि मागास ठेवून त्यांच्या भावनांशी खेळता येणार नाही. यामुळेच अवघे 2-2 मार्क मिळवणारे 50 लोक एकत्र येऊन 100 गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्याला नामोहरम करू पाहतायत. पण राजकारणात हेडमास्तर जनता असते आणि या सुसंस्कृत महाराष्ट्राच्या जनतारूपी हेडमास्तरांना सगळं दिसतंय आणि सगळं कळतंय.